हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व?
कपडे घालू द्या.
I hope सर्व मजे असाल.
प्रॉपर कपडे घालू द्या.
स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आता आपण आलो तल्यावर, मस्त आंघोळ विंगोल केले. आता इथं मॅगी बनवणार आहोत, खूप मजा येणार आहे. तुम्ही ब्लॉग आपला कंटिन्यू बघत राहा.
थोडीशी पाणी उकळं लावली.
या नोल गरम होल पाणी.
यो यारा ब्लॉगर काही याचं काम नाही. बघा आज काय काय आणले, साखर, मॅग्या, दूध,
मी एक रुपयाने घेतला असेल. अमूल दूध.
अमोल असो काही असो.
ये रे इष्ट कर रे.
तो आता इसी बात पे इधर उड़ी मारेंगे और ये खाएंगे.
इष्ट या पारणा धरल्या रे त्याने.
यावी ना
उरो
उकलो. अरे
धर ना. दिसतंय आज मला तर नाही दिसत.
इथं बस, इथं बस. वापलेल
त्याला हा पाणी लागणार.
गाइस देख सकते हो अभी तर मॅगी बनवायला घेतले.
पहिले लाल ना पिवलीला कसं पाणी
हे बोलतं
अलग अलग बनवतो का?
नसला तरी करू.
हे बोलतं पहिले
ए अलग अलग नको, डायरेक्ट टाक दोन्ही.
पहिले बोलतं मॅगी टाकायची ना मग पाणी टाकायचा.
दोन्ही टाकायच्या.
पिवली आणि लाल तेच तरी
हा
यारा कुक हे बा,
समजेल का तुला लावड्या?
नाही काय ना तू टाक.
अरे नाही वेगळा.
करा रे, फेकून नका पाण्यात.
हे बा, एक मॅगीचा कोणला भेटणार बी नाही.
कॅन्ड आणायला पाहिजे होता कालचा.
एक जास्त अरे थांब ना.
कालचा कॅन्ड आणायला लागत होता आपण.
पाणी लागेल अजून, पाणी लागेल, कॉफी लागेल लागेल.
पहिले बघा त्या
तुम्ही नुकताच पहिले भिजवला पाण्यात, पावडर टिकली करून बोलतो बस.
मी नुकताच उतारलो.
पाणी कमी करायला लागेल, राहू दे. रशी तू ही
कचरा कुठे टाकू नये.
रश्याची रश्याची एकच नंबर.
रश्याची भार लागते, भार लागते रश्याची. मी रश्याची बनवतो लाल वाली.
तर आता ना
मे बी
आपली
हे इथं बस ना, हवा इथं
आई बस खालची.
हे बसणार बसणार
बस, हवा इथं, इथं बस एक जण.
हवा येतं बस इथं.
बॅग ठेव ना.
बाबा
ए हाय गाईस.
कसला लोकेशन आहे.
हा
तू तो काय वाट कसली बघतो?
अरे मसाला टाक.
ये मसाला.
पाणी
नाही थांब ना, याऊ दे ना मॅगीला, याऊ दे नरम होऊन दे.
अरे यो यो
कचरा कुठला?
यो यो यो
ती पिशवी घे,
मसाला टाक बोलतोय.
मसाला टाक तू.
चपल्या कर ना, ती पिशवी आण. नाही टाक, उकलू दे.
अरे थांब ना लावड्या, मॅगीला येऊ दे ना, नरम होऊन दे ना.
चंपा आणले ना. म्हणजे सगळ्या बस रे.
हे चुकतं के
दिला चालू आता.
आलो आलो रे.
सूप सूप जास्ती झाली आहे.
टाक, चल मसाला टाक, बनवू जाय.
सूप नको, अरे मसाला टाक.
नाही ती पेज नंतर
पाणी आता आटवायला लागेल तो.
अरे मी काय म्हणतो मसाला टाक.
पेज कारवाची नंतर
थांब ना, आपण मॅगी वारू.
नाही रे, पाणी आटवायला लागेल.
थांब, मॅगी वारू.
मॅगी वर टाक, टाक एक मॅगी टाक.
मसाला नाही, मॅगी वारू.
मग मॅगी मग मसाला लागणार ना मॅगीला.
यो एक यो टाकू.
भाई जसं धरून ठेव ना, तू काही करीस तर नाही ना.
मॅगी पुरी.
झवाड्यानी
हे ते पाण्यात नको रे फेकू, हातान ठेव.
हो मी ब्लॉगर किती आहे आता नुसते याला हात लावून नको द्यावं घ्यायला.
तू मग शाना
घेतला त्या त्या
काय
पाण्यात
कोणी बाई आणि
कलर रे
चल रे चंपा.
बॅटर रे यार, संपा बिंपा घ्या ना.
पटकन ते इथे पडली लागते मॅगी.
येरा यारा एक नंबर यारा.
हे ती पिवली आहे टक्सी.
दुरुक्षी बी दुरुक्षी बी अक्कल नाही आला
टाक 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 टाकायलाच
टाक टाक
दुरुक्षी बी.
लागेल याला लाल्यान होईल ते.
तगले त्या.
यो बाई अर्धा बाहेर ओढतो मस्त एक मसाला.
यो याला अक्कल नाही हो यार पाट
हे बघ तोंडा उरत.
तोंड यो तर माय यार पाट बारीक पोरांची इतकी बी अक्कल नाही याला.
ए अरे तिकडे
यारा आले का रे तू करता मोठी बनवता.
ते शिवा घेतल्या.
दाखा ना पाहिजे होता थोडासा.
नेक्स्ट डे मुवमेंट
मी एक काम कर ना या ना तुझे ना मा यो चालू ठेव असा जरा सर मला की यातले क्लिप काढून दे.
तर एडिट एडिट तू करशील.
ए आता पुर
सो गाईज आमचा तला बघा, तला बघा आमचा किती मोठा
करू का बाई चिपकून नाही द्यायची परत तो
दात बंद कर बंद कर.
आहे. यान पवाचा म्हणजे खाऊ गोष्ट नाही आहे, खूप
संपूर्ण नंतर
रस्सा माझ्या टाकू तुम्ही रस्सा
मोठा तला आहे यो आमचा.
यारा आले का मना ग्रेव्ही लागते.
प्याला नाही.
आपली मॅगी झालेली आहे,
हा ठीकठाक रस्सा
उतर उतर उतर.
अंडे
झाला पाच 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 पाच
मॅगी झालेली आहे.
जा उतरू नको.
पे अभी मैगी खाएंगे
चाळीस रुपयाची
जाऊया तू
और फुल जल्लोष करेंगे.
मॅगी कौनची बा तो मोठा
देख सकते हो आप सभी लोग, मॅगी बन गई अपनी.
पाच पाच वाला तीसशे टकल्यान. पाच किती नेलं तुम्ही?
आता मॅगी खाऊ मस्त.
बार बार प्लेट बाहेर का तिला असं
पाच पंचवीस
पंचवीसशे
आपला ब्लॉग कंटिन्यू
पण
पंचवीस आणि ते दहा
बघत राहा. आता परलो असतो
मग पस्तीसशे.
का शिवा कामी दे.
यायला देना तुमच्या.
तसं बनवू अर्धे लिटर वाला.
यावा किती तीन माणसं
या या चुत्याला पाहिजे का?
सो गाइस देख सकते हो अभी दूसरा राउंड चालू हो गया हमारा.
तिखट होती पक्की तिखट होती मस्त.
अभी देखो दूसरा राउंड चालू है.
जाऊन उड्या मारून येऊ का?
दुसरा राऊंड.
आता दुसरा राऊंड आपला
नाही बोलतो
इथं बस इथं बस.
चालू होणार आहे. ह्यो बघा
अरे ए इथं
मी आता टाकू.
बघा.
बसा ना, व्हायचं ना
आणि तिसऱ्या राऊंडला तर एकच नंबर मजा आहे.
येणार भाई किती
तिसऱ्या राऊंडला मोरू नका, आखी ठेवा मॅगी आखी.
ए उठ चल
आता दुसरा राऊंड चालू झालेला आहे. मॅगी बिगे टाकल्यात,
जरा आग वाफाल तिथं.
वापरून दे मग. यारा ब्लॉगर बिनाकलेचा
तुझे बारबार शिवा घेता तू बारबार.
डायलॉग बार ना ब्लॉग की तुम्ही कुठं जाल.
एक पोरी फोडली ना.
असा आपला निसर्ग स्वच्छ ठेवणं भाग आहे आपल्याला, कारण निसर्ग स्वच्छ
नाही एक पोरी घालवला तो आपण.
टाक ना दूध
ठेवायलाच पाहिजे. आम्ही बघा घाण बघा कुठे ठेवले,
कटा
कॉफी म्हणा दोन दोन तरी कप लागतं ना.
हे बघा आम्ही इथं मॅगी बनवले भले बी घाण आम्ही इकडं पिशवीन एक पिशवीन भरून ठेवले घाण.
तरी दूध पावडर भेटली असती ना तर आज बनवले.
को दूध पावडर.
तर जाल म्हणजे असं काही करायला तर घाण कुठे बिठं टाकू नका, एक
आग भेटेल
दहावाली पुरे आणल्या
पिशवीन जमा करून ठेवा आणि कुठे एक ठिकाणी ठेवा ना, मग ती दुसऱ्या इकडे टाका भले
तरी पण आपल्याला आग
हा चड्डी घाल पाहिजे.
डस्टबिन मध्ये. तिथं अशी कुठं मॅगी बघलीच नसल नसल बघली तर आता बघा
डिलिव्हरी चार्ज भेटतात का?
राऊंड
हे आवाज का आता
ही मॅगी बघा पिवली आहे, बाकी काही नाही.
अरे बाबा पोरा पटकेन
दुसरा राऊंड
जवळ येऊन हे बघ
मॅगी उकारली डायरेक्ट पुऱ्याच फोडतोय हो.
दात नाही कशी हो, दात नाही कशी,
जवळच्या टाक ना असं हात घाल ना सारखी.
पाचवी घे.
थांब ना एक मिनिट बारीक खोल.
मला माहितच नाही पाचवी.
अरे पहिले फोर फोर ना तुला कुठे
दात नाही कशी हो.
अरे मला माहितीच नाही, तू आता बोलली तेव्हा मला माहित पडले.
न्यायची ती.
मला काय माहित आहे पाचवी आहे.
कोणची मुटक्या खायला जायला लागती.
कोणती आई थोडी दादू का लागला
काही देख सकते हो आता ही घालून नवीन चप्पल आणली आणि ही घालून उरी मारू का तसा विचार चालले,
आता सेकंड होणार ना तिचा आता.
पाणी जास्ती झालेला आहे.
बघू आता.
पाणी जास्तच झालेलं आहे. आता आटाची वाट बघा.
त्याला बघा आपला कसा आहे, एकच नंबर.
नाही नाही
हा जा जा सूप द्या, सूप द्या.
आणि झालं.
इथून इथपर्यंत जायचा विचार चालू आहे बाबू, इथपर्यंत एक कॅन्डापर्यंत.
थांब रे, छाती उभारल ते केस जातील छातीवर.
मी घाबरलो. एकदा दूध फेकू का? गॅस कापली.
नको नाही थांब. गॅस नवीन आहे.
नवीन याला एवढ्या तो अर्धा जास्त कमी आहे. ह्यो अर्धा तरी होता.
तिसरा राऊंड चालू झालेला आहे.
एक कप बाय काय कॉफीचा कप. थांबा थांबा.
पाणी दे जरा यायला, आणला
तिसरा राऊंड
पहिले ना
पाणी दे रे तो.
एक
ए,
तुझ्या रंग दोन एक भेटली ना.
तिसरा राऊंड चालू झालेला आहे बघा. सेकंड राऊंड या थर्ड राऊंड
तिसरा राऊंड याने कॉफी वारवली.
हे बस नाही यांना कॉफी जास्त लागेल. कॉफी वार
देख सकते हो. अभी इधर साकर डाली है इसमें और ये कॉफी यार
ये बघ, जायला जरा चालू.
नाही, तो तो फेस आणला आता.
तुला माहित नाही टेक्निक यार, तुला माहित नाही कॉफी कशी बनवतात.
असं पण आहे का? बघू रे. थांब ना, चम्मच बघू.
तुम्ही नका करू लावड्या होते सगळ्यांच्याच कॉफी.
थांब थोडं.
देख सकते हो, पहिले दूध प्यायचा ना मग बोलतो कॉफी यारा.
हा ह्यो तिसरा राऊंड कॉफीचा.
तिसरा राऊंड बघा तुम्ही कॉफीचा.
याला संगला हे बघ काय बनवला.
फेस कर.
ही बघा माझी कॉफी इथे.
थोडंसं टाक, थोडीशी टाक फक्त.
जे दोन टकल्या की एक.
नॉर्मल टाक.
एकच डगी बस बस बस.
हे टाक, थोडंसं टाक.
बघू रे चमचा तो.
थांब.
सो गाईज आता मी बदाम बनवतो बघा बदाम.
हो बे, दे इकडे करू
आता
अरे बदाम कुठे गेला?
हम्म बदाम बनत नाही, ते बदामच नाही बनला.
लागेल नाही तर हे करू बघ का ती लागते एकच येईन.
मा कडू लागतो तुझ्या आईचा फुकरा.
तीन राऊंड केलं याने.
का कतारा बघा तीन राऊंड मस्त. हे बघा
पाणी मारा लोडीवर.
गाणी घाला आता.
गरा कसली
ग्लासा.
कारू ना हे.
वर्षा टाक ना.
साखर बघ, पक्की साखर टाकली आता, लय पक्की.
मित्रांनो आज आपला एवढाच होता. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो हॅलो,
तर चला हे चालेल घरी, मी चाललो आता बॅट बॉल खेळायला.
मी बाहेर आहे.
तर आपलं ब्लॉग असंच बघत राहा ना, असंच सपोर्ट करीत राहा.
बाहेर गेलो. हॅलो.
तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.